अतुल्य सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास यन्नम यांना कामठे म्हणून ओळख आहे. गेल्या अनेक वर्षांपासून समाजसेवा आणि गोरगरिबांना मदत करण्याची वृत्ती आहे. याआधी त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आहे. घरी जमा केलेले पैसे आणले आहे. सर्वसामान्य माणूस आहे. भारतातील चलन चिल्लर पैसे अजून बंद झाले नाही त्यासाठी मी चिल्लर आणले आहे.
नमस्कार, मी श्रीनिवास दत्तात्रय यन्नम, सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नऊ प्रभागमधून मी इच्छुक आहे. मी सोलापूरमध्ये जनतेची सेवा करण्यासाठी मागील पंधरा वीस वर्षापासून मी सोलापूर जनतेची निरंतर सेवेत मी सहकार्य सर्वांसोबत करत असतो. यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजकीय ताकद वाढवण्यासाठी व सामाजिक क्षेत्रात राजकीय पाठबळ असल्याने जनतेचे कार्य मोठ्या प्रमाणात होतात. हा मूर्तिमंत उदाहरण आमचे सर्वेसर्वा माननीय आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांचे आदर्श घेऊन आम्ही सोलापुरातील जनसेना घेऊन येत आहोत. याची एक झलक म्हणून मी सोलापूर महानगरपालिका अपक्ष आज उभारत आहे. यावेळी एक जगावेगळा म्हणून मी महानगरपालिकेतील अनामत रक्कम मी एक एक रुपयाची नाणी अडीच हजार रुपये मी घेऊन आलेला आहे.
एक एक रुपये आणायचं काय कारण?
एक एक रुपयाचं सध्या चलन बंद आहे, ज्याची चर्चा फारच होत आहे. चलन चालू असलेले प्रशासकांना मी अडीच हजार रुपये एक एक रुपयाची नाणी चलन भरून मी तो रुजू असल्याचे सिद्ध करण्यासाठी माझा हा प्रोजेक्ट आहे. बस, धन्यवाद.